महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. काय आहे बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. आमदार निलेश लंके धावले अंगणवाडी सेविकांच्या मदतीला. अंगणवाडी सेविकांना सव्वीस हजार तर मदतनीसांना वीस हजार रुपये मानधन देण्याची अधिवेशनात मागणी. राज्यामध्ये हजारो अंगणवाडी सेविका मदतनीस काम करत असून अतिशय तुटपुंज्या वेतनावर सध्या काम करत आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना सव्वीस हजार तर मदतनीसांना वीस हजार रुपये मानधन द्यावे अशी मागणी आमदार निलेश लंके यांनी केली आहे. अंगणवाडी सेविकांच्या मागण्यावर तोडगा. राज्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस या सर्वांनीच बेमुदत काम बंदला आंदोलन सुरू केले आहे. त्यामुळे अनेक दिवसापासून अंगणवाड्या बंद असल्याने चिमुकल्याची पंचायत झाली आहे. एकात्मिक बालविकास विभागाच्या आयुक्तांनी बैठक बोलावून त्यात तोडगा निघेल अशी आशा केली आहे. मुंबई राज्यातील अंगणवाडी सेविकांना आगामी नववर्षाच्या सुरुवातीला राज्य सरकारने गुड न्यूज जाहीर केली आहे. राज्यातील जवळपास तेरा हजाराहून अधिक अंगणवाड्याचे श्रेणीवर्धन होऊन त्यांना अंगणवाड्याचा दर्जा देण्याचा निर्णय शिंदे फडणवीस सरकारने नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला आहे. या बैठकीत मिनी अंगणवाड्याचे श्रेणीवर्धन करतानाच तेरा हजार अकरा अंगणवाडी मदतनीस पदे नव्याने निर्माण करण्यासही मान्यता देण्यात आली असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी बुधवारी महाराष्ट्र टाइम्सशी बोलताना दिली.